लक्ष्मण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde तिथं पोहोचल्याचं दिसतायत, काय अधिकची माहिती?
महाराष्ट्र Samruddhi Mahamarg अर्थात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आता होताना आपल्याला पाहायला मिळतंय. 76 किलोमीटरचा हा शेवटचा टप्पा असणार आहे. नाशिकच्या Igatpuri येथून सुरू होऊन हा ठाण्याच्या Amane गावापर्यंत असलेला 76 किलोमीटरचा शेवटचा टप्पा आहे आणि खरं तर हा सर्वात खडतर मार्ग होता आणि हे सगळं आव्हानात्मक काम या शेवटच्या टप्प्यातलं होतं आणि म्हणून समृद्धी महामार्गाच्या या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन जे आहे ते होण्यासाठी फार जो कालावधी होता तो लागलेला आहे. कारण आता आपण जर बघितलं तर नागपूर ते शिर्डी इथपर्यंतचा जो समृद्धी महामार्गाचा टप्पा जो आहे तो लवकर पूर्ण झालेला होता. वेळेच्या अगोदर हा संपूर्ण मार्ग जो आहे तो पूर्ण झाला, त्याचं उद्घाटन देखील झालं. मात्र हा शेवटचा टप्पा आव्हानात्मक असल्यामुळे त्याला उशीर झालेला होता आणि त्यामुळे या शेवटच्या टप्प्याच्या पूर्णत्वाकडे जाण्याचा आनंद या सगळ्यांच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे या ठिकाणी आहेत. त्यांच्याबरोबर मंत्री दादा भुसे देखील आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. स्थानिक आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी हे देखील या ठिकाणी आहे. हा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि महत्त्वाकांक्षी आहे आणि म्हणून या उद्घाटन सोहळ्यामुळे आता समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा मार्ग जो आहे, प्रवास जो आहे तो देखील यामुळे आता सुखकर होणार आहे. आपण जर दृश्य बघितली तर मुख्यमंत्री आता या समृद्धी महामार्गाच्या टनेल समोर लावण्यात आलेली फीत जी आहे ती कापता. एका बाजूला Ajit Pawar आहे, दुसऱ्या बाजूला Eknath Shinde मुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्यांच्या हस्ते आता या ठिकाणी ही फीत कापून समृद्धी महामार्गाचं लोकार्पण जे आहे ते होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde वाहन चालवणार आहे आणि माफ करा, स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis वाहन चालवणार आहे आणि ते ही गाडी चालवत, ही वाहन चालवत जे आहे ते समृद्धी महामार्गावरून जाणार आहे. पुढच्या काही क्षणामध्ये Devendra Fadnavis या वाहनामध्ये बसतील, ते स्वतः स्टेअरिंग ताब्यामध्ये घेतील आणि त्यांच्यासोबत त्यांच्या वाहनामध्ये Eknath Shinde जे आहेत ते बसलेले असतील. एकनाथ शिंदेबरोबर Ajit Pawar मुख्यमंत्री गाडी चालवत असताना बसणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे स्वतः या ठिकाणी वाहन चालवणार असल्याची माहिती आहे. आणि आपण बघतोय Eknath Shinde यांनी आता स्टेअरिंग हातामध्ये घेतलेलं आहे. त्यांनी आता या दोन्ही मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्रीच्या वाहनात बसले, त्या मुख्यमंत्र्यांच्या वाहनाचं स्टेअरिंग जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. सारथ्य ते करताय. एका बाजूला फ्रंट सीटवरती Devendra Fadnavis जे आहेत ते बसलेले आहे, तर Eknath Shinde हे स्वतः या ठिकाणी गाडी चालवणार आहेत आणि ते स्वतः या समृद्धी महामार्गाचा साधारणतः 25 किलोमीटरचा हा जो मार्ग आहे त्यावरती ही वाहन जे चालवणार आहे. नाशिकच्या Igatpuri पासून सुरू होणारा हा समृद्धी महामार्गाचा जो प्रवास आहे तो साधारणतः 20 किलोमीटरपर्यंत म्हणजे ठाण्याच्या एका हद्दीपर्यंत ही वाहनं जी आहेत ती ते चालवणार आहे. त्याची ही सगळी आपण दृश्य बघतोय. मुख्यमंत्री वाहनामध्ये बसलेले आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्टेअरिंग हातामध्ये घेतलेली आहे, तर मागच्या बाजूला Ajit Pawar बसलेले आहे. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर जे आहेत त्या देखील या वाहनामध्ये बसलेल्या आहे आणि त्यांचं सारथ्य जे आहे ते आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे करताय. हा वाहनाचा आता ठाण्याच्या एका हद्दीपर्यंत जाणार आहे. आता ज्या ठिकाणी हे उद्घाटन पार पडलं त्या ठिकाणून एक 15 ते 20 किलोमीटरचं अंतर जे आहे ते स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे वाहन चालवत जे आहे ते जाणार आहे. त्याची ही सगळी आपण दृश्य बघतोय. नाशिकच्या इगतपुरी परिसरामधली ही दृश्य आणि आता या ठिकाणून हे सगळे मंत्रीगण जे आहे ते आता या ठिकाणून आपल्याला जाता पाहायला मिळत आहे. जोरदार श्रीरामाच्या घोषणा दिल्या जात आहे. आपण बघतोय Devendra Fadnavis हे मार्गदर्शन करताय Eknath Shinde यांना वाहन चालवण्याबाबत. ही सगळी दृश्य बघतोय. मुख्यमंत्री एका बाजूला बसलेला आहे, उपमुख्यमंत्र्यांचा हातात स्टेअरिंग आहे आणि ही गाडी ऑटो असल्यामुळे ती गाडी चालवणं थोडं अवघड झालेलं होतं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना. मात्र पुन्हा एकदा Devendra Fadnavis यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन झाल्यानंतर आता अखेर समृद्धी महामार्गाचं उद्घाटन लोकार्पण जे आहे ते संपन्न झालेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांचा हा सगळा ताफा जो आहे तो पुढे रवाना झालेला आहे. पुढच्या काही वेळामध्ये ते पत्रकार परिषदेच्या ठिकाणी आणि ज्या ठिकाणी दृश्य प्रणालीद्वारे वेगवेगळ्या कामांचं उद्घाटन होणार आहे ते त्या ठिकाणी जातील. आता अशी सगळी आपण दृश्य बघतोय. नाशिकच्या या टनेलमधून हा सगळा वाहनांचा ताफा जो आहे तो पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय.